आपल्याला जर कधी काळी स्वाधीन व्हायचे असेल तर प्रकृतीपुढे माघार घेऊन चालावायचे नाही, तिला आपण जिंकले पाहिजे. भित्रे लोक कधीच विजयी होत नाहीत. भीती, आपत्ती आणि अज्ञान यांच्याशी आपण लढा दिला तरच ती आपल्या पुढून नाहीशी होती. जीवनामध्ये बलाचीच आपल्याला सगळ्यात जास्त गरज आहे, कारण ज्यांना आपण पाप आणि दुःख या नावांनी ओळखतो त्या सगळ्यांचे एकच कारण आहे आणि ते आहे दौर्बल्य. दौर्बल्याबरोबर अज्ञान येते आणि अज्ञानाबरोबर येते दुःख. या उपासनेने आपण शक्ती संपन्न होऊ. मग दुःखांकडे आणि दुष्टांच्या दुष्टाव्याकडे पाहून आपण हसू लागू आणि एखाद्या भयंकर वाघाच्या क्रूर स्वभावामागे दडलेला आपलाच आत्मा त्या वाघातून प्रकटत असलेला आपल्याला दिसू लागेल. माझ्या तरुण मित्रांनो, सामर्थ्य संपन्न व्हा, हा माझा तुम्हाला उपदेश आहे. गीतेच्या अध्ययनापेक्षा फुटबॉल खेळून तुम्ही स्वर्गाच्या अधिक निकट जाऊ शकाल. हे धाडसाचे शब्द आहेत, पण तुमच्यावर माझे प्रेम असल्याने मी हे तुम्हाला सांगितले आहे. चूक कुठे होत आहे हे मला दिसते. मला थोडाफार अनुभव आलेला आहे. तुमचे शरीर चांगले सुदृढ झाल्यावर गीता तुम्हाला अधिक चांगली कळेल. तुमच्या शरीरातील रक्त थोडे शक्तिशाली झाले म्हणजे भगवान श्रीकृष्णाची अलौकिक प्रतिभा आणि अपार सामर्थ्य यांचे तुम्हाला अधिक चांगले आकलन होईल. तुमचे शरीर मजबूत होऊन आपण मनुष्य आहोत अशी तुम्हाला जाणीव झाली म्हणजे तुम्हाला उपनिषदांचे मर्म आणि आत्म्याचा महिमा अधिक चांगल्या रीतीने कळेल. जगातल्या पापाविषयी आणि दुष्टपणाविषयी उगाच हाकाटी करू नका. उलट आपल्याला अजूनही जगात पाप दिसतच आहे याबद्दल खंत वाटू द्या आणि आपल्या चोहीकडे पापच पाप दिसत आहे याबद्दल मनापासून वाईट वाटू द्या. आणि तुम्ही जर या जगाला मदत करू इच्छित असाल तर त्याच्या नावाने बोटे मोडून त्याला दोष देत बसू नका, त्याचा तिरस्कार करू नका, त्याला आणखी जास्त दुबळे करू नका. कारण पाप म्हणा की दुःख म्हणा, सारे दुबळेपणामुळेच तर आहे. आपण दुबळे आहोत, पापी आहोत असेच लहानपणापासून आपल्या कानी कपाळी ओरडण्यात येत असते. या असल्या शिकवणुकीने जग दिवसेंदिवस जास्त जास्त दुबळे.